हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, यांची होळी अजून काय संपली नाही, रंगपंचमी. पिऊ, तिच्या अंगावर नको टाकू, सर्दी होईन. तर इकडं चाललेलं यांचं कुटीला गवत आणायचं, मका आणायचं काम. माझं चाललेलं इकडं भरणं करायचं. कांद्याला पाणी देते मी. तेव्हा पूर्ण असं कांदं, घर काय भारी दिसतं हिरवगार असं चौबाजूने. या दोघी आल्यात. हिची पिचकारी काय होती, खतम, टाटा.
Bye bye, Tata.
ते पिवळी दिदीला देत होते, तिने नाही घेतली. तोंडात घालशील ग, काढ बाहेर त्या, तसं पोटात जाईन. बाहेर काढ आधी. वर चिंतेची दोघांची खराब झाली, पिऊची आमची चांगली राहिली. तेव्हा पूर्ण कांदच आहे, बघावा तिथं कांदेच कांदे.
मम्मी,
आता मी कसं काढू? न्या. पिऊ, पाणी कसं काय कमी झालंय? फुटलं का काय कुठं? लय पाणी कमी कमी यायला लागले. जा बरं, बघ बरं पटापटाने जाऊन. तू लगेच. तो भुईमुग कसला भारी दिसतोय. झालं का पाणी खेळून? आता घरी जा. राहून दे, फुटून दे. तिकडं पाणी चाललंय, कारण की बारं बसत नाहीये. इकडं पाणी जातंय खाली वरंगात, इकडं चढ आहे. तो बघा, इकडं पाणी जातंय. तो स्वतः देत बसली निस्ती आतबती. नाही राहणार तो. ते आखो बारो फोडले नी. वरद बघ घरी रडतोय. ह्या दोघी आल्यात पळून. चारीत पाणी आहे, त्याला काही आता आलं नाही. तो घरीच बसलाय, रडला रडला ना आता गाडीवर बसलाय. पळ जा, पळा जा घरी वरदकडं.
माझा अख्खं भिजवलं बाबा.
तूच भिजावलंय. फटकू का मग तुला?
भिजू?
हा, भिजव ना.
सगळंच भिजवते.
पिऊ.
सगळेच भिजले.
हट्टी आहे. बारच बुज, बस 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 बस, आता बुजलं बुजलं बुजलं. ओके. वरदला का पिहू सिद्धीशिवाय का चेन पडत नाही. आलाच तो, कसा बघतोय ते त्यांना. हळू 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 करून इकडे येईनच त्यो. तिचं चाललंय पाणी खेळायचं. त्याला तिकडे घरी ने. चारीला सुद्धा पाणी आहे भरपूर.
मम्मी आली, मम्मी.
तू कानावर आला पाणी खेळायला? होय रे, जर एवढं घरात नेऊन ठेव. बघ काय आहे.
काय?
बघ ना.
काय आहे?
उद्या हे देणार लगाय ना, माझी फेवरेट.
ते फेवरेट आहे का? हा. मला माहितीच होतं.
दे ना.
हा, दे ना, जा घरात नेऊन ठेव. गवार साफ करून ठेवली. आता चला मला करायला माझी फेवरेट गवार. मग?
माझी फेवरेट गवार आहे.
तुझी फेवरेट आहे का? चहा केला तर चहा चपाती खायचे. शेतातून कोथिंबीर आणलेली आहे, मिरच्या, गव्हाच्या शेंगा.
काय चाललंय?